I learn English.
I learn English.
So do you.
So do you.
We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson eighteen.
मित्रमैत्रिणींनो, ह्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये. बघा हां, तयारीत राहा, कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय. तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा. म्हणूनच सांगतो, कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बरं का.
वर्गात कुत्रा शिरला की काय धमाल होते नाही? आज काय होते बघूया. मोत्याने वर्गात काय गोंधळ घातलाय ते ऐका बरं.
<laughs> कशी ती करत होती.
असं करायचं असतं का? मोती, बाप रे!
हा इथं कसा आला? मोत्याने सगळी दप्तरं पाडली, पसारा केला, सगळ्या वस्तू एकत्र झाल्या आहेत. आता काय करूया? सुनीता मावशी बघा ना काय केलं या मोत्याने.
अरे काय गोंधळ चाललाय?
सुनीता मावशी, या मोत्याने बघा सगळी दप्तरं इकडे तिकडे केली. आमच्या पेन्सिली, पेन सगळी एकत्र झाली.
अगं त्यात काय एवढं, चला आपण पटापट आवरूया. गुरुजी यायच्या आधी सगळं झालं पाहिजे. हं, whose book is this?
My book. This is my book.
बरं, मग ते कुणाचं पुस्तक आहे? Whose book is that?
माझा प्रश्न असा आहे, दॅट म्हणजे काय?
संतोष, पटापट आवर बाबा. प्रश्न विचारतच उभा राहणार आहेस का तू? दॅट म्हणजे ते, ते तिकडे पडलंय ते पुस्तक. Whose book is that?
That is Nafisa's book.
अहं, That is not Nafisa's book. That is Chandra's book.
And whose pencils are these?
My pencils. This is my pencil. This is also my pencil. ह्या माझ्या पेन्सिली आहेत. These are my pencils.
These are my pencils.
ए नाही, this red pencil. This is my pencil.
And that is your pencil, Santosh.
नाही, ती नाही. That is not my pencil. This is my pencil.
झालं का सगळं? दप्तर बंद केली का? बरं.
वा वा वा, आज सगळं आवरून तयार, शाबास. का, काय झालं?
गुरुजी, मगाशी बघायला हवं होतं तुम्ही, काय गोंधळ केला होता मोत्यानी.
बरं, आवरून झालं का? घरी जायची वेळ झाली. काय काय राहिलंय?
मी फळा साफ करतो.
पण संतोष, इंग्रजीत फळ्याला काय म्हणतात ते तू सुनीता मावशीला सांग बघू.
ब्लॅकबोर्ड.
येस, फळा. This is a blackboard.
फळा पुसायला वापरतात त्याला म्हणतात डस्टर.
येस, इंग्रजीत पण डस्टर म्हणतात.
आणि खडूला
Chalk, green chalk and red chalk.
वा Ranjana, show me the red chalk.
हा बघा, हा लाल खडू, रेड चॉक.
आणि हा हिरवा खडू, green chalk. Very good. Blackboard, duster, chalk. आता डस्टरनी फळा पुसा, खडू उचलून ठेवा. मग shut the cupboard, shut the window, now shut the door.
मुलांनो, उद्या वेळेवर या हं. मी निघालो आता.
मी वरांड्यात थोडा वेळ गप्पा मारत बसते हं. आपण इथे वरांड्यात बसून आज जे इंग्रजी शिकलो त्याचा सराव करूया हं. Now give me three pencils.
ह्या घ्या माझ्या पेन्सिली.
Whose pencils are these?
These are my pencils.
These are her pencils.
Now give me four books.
माझी पुस्तकं घ्या, माझी पुस्तकं.
माझी पुस्तकं.
Whose books are these?
These are my books.
These are his books.
आता सगळेजण जरा शांत बसूया का? काय काय ऐकू येतं ते बघूया.
ऐकला का आवाज? Is that a cycle?
No, that is not a cycle. That is a motorcycle.
Is that a motorcycle?
That is not a motorcycle. That is a cycle.
Good. आता डोळे बंद करा. काय ऐकू येतंय बरं? Is that a dog?
No, that is not a dog. That is a cat.
Is that a cat?
No. No, that is not a cat. That is a dog.
What is that?
That is a bell. शाळा सुटली. बाय सुनीता मावशी. Bye, see you.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
This is my pencil. These are my pencils.
This is her pencil. These are her pencils.
This is my book. These are my books.
This is his book. These are his books. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आधी सगळ्यांनी दप्तरातून कोणतंही एक पुस्तक बाहेर काढायचं. मी थांबते. पटकन कोणतंही एक पुस्तक बाहेर काढा बरं.
मग इंग्रजीत म्हणायचं, हे माझं पुस्तक आहे. माझ्या मागून सर्वजण एकत्र म्हणा इंग्रजीत, This is my book. आता आणखी दोन तीन पुस्तकं बाहेर काढा. मी थांबते, तुम्ही सगळे दप्तरातून दोन तीन पुस्तकं बाहेर काढा. तयार? मग सगळे इंग्रजीत एकत्र म्हणा, ही माझी पुस्तकं आहेत. माझ्या मागून असं म्हणा, These are my books. उच्चाराकडे लक्ष द्या हं. This is my book हे माझे पुस्तक आहे. These are my books ही माझी पुस्तकं आहेत. आता टीचर एका मुलीला उभं करतील, तिने आपलं एक पुस्तक घ्यायचं. वर्गात मुलगी नसली तर तुम्ही फक्त ऐका आणि मी सांगीन तसं बोला. एक मुलगी पुस्तक घेऊन उभी आहे का? मग इतर मुलांनी इंग्रजीत म्हणायचं, हे तिचं पुस्तक आहे. माझ्या मागून सगळे म्हणा बघू, This is her book. आता उभं असलेल्या मुलींनी दोन तीन पुस्तकं घ्यायची. तयार? मग सगळ्या वर्गाने इंग्रजीत म्हणायचंय, ही तिची पुस्तकं आहेत. माझ्या मागून म्हणा, These are her books. Good. आता एका मुलाने उभं राहायचंय. आधी एकच पुस्तक घ्यायचं. वर्गात मुलगे नसले तर फक्त ऐका आणि मी सांगेन तसं बोला. एक पुस्तक घेऊन एक मुलगा उभा आहे का? सगळेजण इंग्रजीत म्हणा, हे त्याचे पुस्तक आहे. इंग्रजीत म्हणा, This is his book असं म्हणालात. आता त्याच मुलांनी दोन तीन पुस्तकं घ्यायची आहेत. घेतली दोन तीन पुस्तकं? मग सर्वजण इंग्रजीत म्हणा, ही त्याची पुस्तकं आहेत. तुम्ही म्हणा इंग्रजीत.
These are his books. Good. Teacher या वाक्यांचा सराव अशाच पद्धतीने पुढे पंधरा मिनिटं घेतील. वेगवेगळ्या वस्तू वापरून this is his pen, these are her pencils असा सराव करतील. पण आता पाठ संपण्यापूर्वी एका नवीन गाण्याची सुरुवातीची काही कडवी ऐकूया. पुढच्या पाठात ते गाणं तुम्हाला शिकवलं जाईलच. या गाण्यात एका विशिष्ट पद्धतीने टाळ्या वाजवल्या आहेत. नीट ऐका आणि टाळ्यांची ही गंमत तुम्हाला कळते का बघा तरी.
There is a girl, she has a dog, and Motia is his name. Oh, M O T I A, M O T I A, M O T I A, and Motia is his name. Oh. There is a girl, she has a dog, and Motia is his name. Oh, O T I A, O T I A, O T I A, and Motia is his name. Oh.